समाजभूषण मोहनभाऊ अढांगळे यांच्या उपस्थितीत धुळे येथे श्रामणेर शिबिराचा सांगता समारंभ. देवळा प्रतिनिधी. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संस्थेचे ट्रस्ट चेअरमन आदरणीय चंद्रमौली पाटील साहेब, राष्ट्रीय महासचिव आदरणीय शंकरराव ढेंगरे साहेब, या संस्थेचे महाराष्ट्र राज्य शाखा अंतर्गत धुळे जिल्हा शाखा यांच्या वतीने दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस ते वीस पाच दोन हजार पंचवीस दहा दिवस श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराच्या सांगता समारोपाप्रसंगी संस्थेचे प्रमुख मान्यवर, केंद्रीय संघटक समाजभूषण आदरणीय मोहन, महाराष्ट्र राज्य संस्कार प्रमुख आदरणीय वाय डी लोखंडे, महाराष्ट्र राज्य महासचिव पी डी खरे गुरुजी, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अण्णा लोंढे, सल्लागार संघाचे गुरुजी भरत गुरुजी, गुणवंत वाघ गुरुजी धुळे, जिल्ह्यातील धम्म उपासक उपासिका व धुळे शहरातील जनसमुदाय यांच्या उपस्थितीत श्रामणेर शिबिराचा सांगता समारोह संपन्न झाला. या शिबिराचे गेले दहा दिवस संगणक म्हणून पण ते प्रज्ञारत्नजी शाक्यवंश होते. भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष के के बच्छाव गुरुजी यांनी प्रवचा घेऊन पण त्यांनी नागसेन म्हणून संघाला दहा दिवस प्रशिक्षण दिले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष धुळे जिल्हा सन्माननीय महेंद्र अण्णा महाले यांच्या संपूर्ण टीमने कार्यक्रमात सहकार्य केले व प्रमुख पाहुणे माननीय मोहनभाऊ अढांगळे यांच्या उपस्थितीत श्रामणेर शिबिराची सांगता केली. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.